Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ वर्षभर दिव्यांगांचे अर्थसहाय्य ठप्प, दिव्यांगांवर उपासमारीचे संकट. नगरपरिषदेला गुरुदेव युवा संघाचा दोन दिवसांचा अल्टिमेटम. दिव्यांगांनी गोठे माती खाऊन जगायचे का, असा टोकदार सवाल उपस्थित करत गुरुदेव युवा संघाने यवतमाळ नगर परिषदेवर धडक देत दिव्यांगांना मानधन न दिल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केलाय. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर म्हणजे तब्बल एक वर्षापासून एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत एकाही दिव्यांगाच्या खात्यात मानधन जमा झाले नसल्याने उपासमारीची वेळ आल्याचा गंभीर आरोप संघटनेने केला. महागाईच्या काळात अल्प मानधन हीच दिव्यांगांची एकमेव आर्थिक मदत असताना शासन व नगर परिषद दोन्हींच्या उदासीनतेमुळे यवतमाळातील दिव्यांग बांधवांवर अक्षरशः उपास उपाशीपोटी दिवस काढण्याची वेळ आली आहे. दिव्यांगांकडून शारीरिक मर्यादेमुळे कोणतेही श्रमाचे काम होऊ शकत नसल्याने शासनाकडून मिळणारे मानधन ही त्यांची जगण्याची शेवटची आशा आहे. मात्र त्यातही अन्याय होत असल्याने संताप व्यक्त होत आहे. गुरुदेव युवा संघाचे अधिक पदाधिकारी थेट नगर परिषदेच्या खातेदार अधिकाऱ्यांना भेटले. त्यावेळी अधिकारी भोयर यांनी नगर परिषद नफा फंडात पैसे उपलब्ध नाहीत असे सांगत निधी अभावी मानधन रोखले असल्याचे सांगितले. यावर संघटनेचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी संतप्त होत म्हणाले की मुख्याधिकारी असो वा अधिकारी, सर्वांचा पगार वेळेवर होतो. मोठमोठे आकडे असलेले पगार दर महिन्याला नियमितपणे जमा होतात. मग दिव्यांगांच्या अल्पमानधनासाठीच पैसे नाहीत, हे दिव्यांगांची थट्टा नाही काय, असा सवाल उपस्थित केला. यावेळी गुरुदेव युवा संघाने दोन दिवसांचा अल्टिमेटम देत स्पष्ट इशारा दिला की दोन दिवसात युनियन बँक शाखेत दिव्यांगांच्या खात्यात मानधन जमा झाले नाही तर मुख्याधिकारी शुभम क्यातमवार यांच्या निवासस्थानी दिव्यांग बांधवांना घेऊन पोळा भरवून निषेध नोंदविला जाईल. तणाव निर्माण झाल्यानंतर अधिकारी भोयर यांनी परिस्थिती आटोक्यात आणत वसुली कराची रक्कम व नफा फंडातील उपलब्ध पैसे एकत्र करून उद्यापर्यंत चेक युनियन बँकेत जमा करू असे आश्वासन दिले. याला गुरुदेव युवा संघाने संमती दिली. मात्र ठरवलेली मुदत संपल्यानंतर जर पैसे जमा झाले नाही तर तीव्र आंदोलनाला नगर परिषद जबाबदार राहील असा इशारा देण्यात आलाय. शासनाच्या व नगर परिषदेच्या दिरंगाईमुळे दिव्यांगांना अक्षरशः जगण्याचा प्रश्न निर्माण झालाय. अल्पमानधनही वेळेवर मिळत नसल्याने दिव्यांगांची होणारी उपेक्षा समाजमनालाही अस्वस्थ करणारी ठरते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
दाखवा हलचल रजिस्टर दाखवा, ते कोणत्या सुट्टीवर गेले, कुठे हलचल रजिस्टर दाखवा. कुठे आहे? बघू शकता हे ऍडिट कार्यालय नगर परिषदचं. इथे जे ठेकेदार पैसे देते त्यांचे काम होते, सामान्य गोरगरिबां लोकांची इथे काम होत नाही या नगरपालिकेत. अपंग कुठे आहे? दिव्यांगाचा चेक का नाही झाला? तुमचा पगार कसा वेळी वेळी होतो? दिव्यांगाचा एक वर्ष झालाय, मागच्या चोवीस ऑगस्ट ते आज पंचवीस ऑगस्ट आलाय, अद्याप का पगार त्यांच्या खात्यात पैसे का नाही गेले?
मी सरांशी नाही, तुम्ही अकाउंटंट आहे ना, तुमची जबाबदारी आहे ना काही. जसं तुमचा पगार नाही झाला, तुम्ही कशी तर माझा पगार नाही झाला संबंधित आस्थापनावाले बाबूवर जातात. त्या शारीरिक कष्ट दिव्यांगाचे काम होत नाही. ते एक वर्ष झालं, पण त्यांना त्या तुटून जे मानधन मिळते त्याच्यावर दिव्यांगाचा निराधार होते.
ते आले होते माझ्याकडे.
मी वारंवार त्या अराज साहेबाले फोन करत आहो, याले करत आहो. माय मी स्वतः दिव्यांग आहो का? त्या गरीबाले पैसे भेटले पाहिजे, हीच आमची अपेक्षा. मला आता तुम्ही सांगा, मला आज पैसे टाका दिव्यांगाच्या खात्यात.
हो हो ते आले होते माझ्याकडे, त्यांच्याशी बोललो मी, दिव्यांगाचे आले होते.
हो हो, पण माझी तुम्हाला विनंती आहे.
त्यांना मी सांगितलं नाही, त्यांना मी त्यांच्याशी बोललो मी, त्यांना सांगितलं की हा दोन तीन दिवसात तुम्हाला फायदा आपला.
हा, अरे साहेब, मी काय म्हणतो, पंधरा ऑगस्टची जी पुरणपोळी आहे ना, दिव्यांगाला भेटली पाहिजे. आपण तर काही खातो, पण त्यांचं जे उदरनिर्वाह आहे ते त्यांच्याकडून. मी कोणते कष्टाचे कामं करू शकतो, पण दिव्यांगाशी शारीरिक कष्ट काम होत नाही. त्याच्यावर जे आपल्या नगरपालिकेकडून जे मानधन होईल तर त्यांचा पोळा चांगला साजरा व्हावा. मग आता तुम्ही टाकले बँकेत पैसे, त्याला दोन दिवस लागेल.
हां, आता बावीसला पोळा आहे.
हो,
आता या दोन चार दिवसात.
आता बघू शकता, लाईव्ह व्हिडिओ आहे. मी विनंती करतो शेवटी, पोळ्याच्या आत मी दिव्यांगाच्या खात्यात पैसे नाही पडले तर आम्ही संपूर्ण दिव्यांग इथं पोळा होणार आहोत नगरपालिकेमध्ये. मी हात जोडून विनंती करतो, कृपा करतो, पण पोळ्याच्या आधी दिव्यांगाच्या खात्यात पैसे टाका, हीच आमची विनंती आहे एक माणुसकीच्या नात्याने.
नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.